मला ना आता थोडा वेळ तरी हा माणूस माझ्या समोर नकोय.
काय म्हणालीस? नजरेसमोर नकोय तुला?
परत काय आलं?
प्रेमाने जिलेबी भरवायला आलो.
तर इटालियन फूड खायला गेले होते. तेव्हा प्रेक्षकांनो मामा म्हणतात, काय तू तर म्हणतेस की ते पाणीपुरी खायला गेले होते आणि अर्णवने मला सांगितलं की ते रेस्टॉरंटमध्ये गेले होते, मग त्या दोघांनी डान्स कुठे केला, वायोलिनवरती डान्स वगैरे केला असं अर्णवने मला सांगितलं, मग त्याने काय भेलपुरीवाल्याच्या समोर डान्स केला की काय? तेव्हा अंजली म्हणते, जाऊ दे ना, कुठे का जाईना, पण दोघे जण सोबत गेले ना ते महत्वाचं होतं. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता अर्णव म्हणत असतो की मी सुंदर काय झालं, कसला विचार करतेस? तेव्हा ईश्वरी म्हणते, एक मिनिट सर, आणि ती आता दरवाजा लावून येते आणि म्हणते, सर तुम्ही जे बाहेर खोटं बोललात ना की आपण डेटवरती गेलो होतो, तुम्हाला माहिती आहे अंजली ताई विचार्या मला विचारायला आल्या होत्या की आपण पहिल्या डेटसाठी कुठे गेलो होतो. तेव्हा अर्णव म्हणतो, मग काय म्हणालीस तू? विचारू दे ना, विचारलं तर मला सुद्धा मामाने विचारलं की आपण डेटवरती कुठे गेलो होतो. तेव्हा ईश्वरी अर्णव दोघेही म्हणतात, काय बोललात तुम्ही? तेव्हा अर्णव म्हणतो, काय बोललीस तू? तेव्हा ईश्वरी म्हणते, आपण पाणीपुरी खायला गेलो होतो इथे गाडीवरती असं म्हणाले मी. तेव्हा अर्णव म्हणतो, काय गाडीवरती गेलो होतो पाणीपुरी खायला असं म्हणालीस तू? इथे सात्विक फॅशनचा सीईओ कंपनीचा ओनर तुला इथे पाणीपुरी खायला घेऊन जाणार आहे असं सांगितलंस तू? तेव्हा ईश्वरी म्हणते, मग काय झालं, जर तुम्ही मला पाणीपुरी खायला घेऊन गेलात तर त्याच्यामध्ये चुकीचं काय आहे? मला जर पाणीपुरी शेवपुरी खावीशी वाटत असेल तर तुम्ही मला घेऊन जाणार नाही का? तेव्हा अर्णव म्हणतो, मी इंदोर, अगं पण अर्णव राजे शिर्के आपल्या बायकोला फर्स्ट डेटवरती पाणीपुरी खायला घेऊन जाईल का? अगं मी मामाला सांगितलं मी तुला रेस्टॉरंटमध्ये घेऊन गेलो होतो, तिथे आपण इटालियन फूड ऑर्डर केलं, त्यानंतर आपण वायोलिनवरती दोघांनी छान डान्स केला, कपल डान्स, असं मी मामाला सांगितलं आणि तू काय म्हणालीस की पाणीपुरी खायला गेलो होतो, तुला काय हे खायला घेऊन जाणार आहे मी? तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, सर इंदोरच्या माणसांना पाणीपुरी, शेवपुरी, इथे भेल हे पदार्थ किती आवडतात तुम्हाला माहिती नाहीये का? मला चाट खूप आवडते, तेव्हा तुम्ही या सगळ्या पदार्थांना नावं ठेवायची नाही या, मला अजिबात आवडत नाही. तेव्हा अर्णव म्हणतो, हो ठीक आहे, मग तू एक काम कर, सकाळी तू ना चांगली भेल खा, दुपारी समोसा खा, नंतर तू चाट खा, तुला हेच खायला आवडतं ना, मग तेच तू खा. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर ह्या ह्या पदार्थांना तुम्ही नावं ठेवायची नाही हा, हम इंदौर से है, मला अजिबात आवडत नाही. तेव्हा अर्णव म्हणत असतो, मग तुला काय आवडतं ग? मी पण इंदोरचाच आहे म्हणून दिवसभर मी फक्त हेच पदार्थ खात नाही, कळलं ना? तेव्हा ईश्वरी म्हणते, जाऊ दे, मला ना तुमच्याबरोबर इथे वाद घालण्यात अजिबात इंटरेस्ट नाहीये. आणि सरळ आता ईश्वरी किचनमध्ये गेलेली असते आणि किचनमध्ये जाऊन ती शांत बसत नाही प्रेक्षकांनो, तर ती आता स्वयंपाकाला लागलेली असते. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरी जिलेबी बनवत असते. या वेळेला जिलेबी आणि ते सुद्धा रागा रागाने बनवत असते. ईश्वरी म्हणत असते की अर्णव सर पण ना कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टींवरून माझ्याबरोबर वाद घालतात. अर्णवही तेच म्हणतो.